नमस्कार, मी डॉक्टर रजनी पतकी. आपण पाहत आहोत श्री विष्णुपुराण चतुर्थ अंश अध्याय सहा. यामध्ये आपण पुरुरवा उर्वशीची कथा पाहत आहोत. तर पुरुरव्याला गंधर्वांनी जी अग्नीची थाळी दिली होती ती तो जंगलात सोडून आला होता, ती घ्यायला तो येतो आणि त्याला त्या ठिकाणी शमी गर्भ पिंपळ दिसतो. म्हणजे शमी आणि पिंपळ एकत्र आलेले, पिंपळाच्या अगदी आतून शमीचं झाड आलेलं असं. तेव्हा तो विचार करतो की मी तर इथं अग्नी अग्निथाळी फेकली होती, तर ती थाळीच आता ही शमीगर्भ पिंपळ झाली, तर हे अग्निरूप अश्वत्थाला मी आपल्या नगरामध्ये घेऊन जातो आणि त्याची आरणी बनवून त्याच्यापासून उत्पन्न झालेल्या अग्नीची मी उपासना करेन. असं म्हणून राजा त्या अश्वत्थाला घेऊन आपल्या नगरात आला आणि त्याची त्याने आरणी बनवली. त्यानंतर त्यातलंच एक काष्ट त्याने घेतलं, एक एक अंगुल करून गायत्री मंत्राचा पाठ केला. पहिल्या पाठाने गायत्रीची जेवढी अक्षर अक्षरसंख्या आहे त्याच्याबरोबर एक एक अंगुळीची अरणी तयार होत गेली. त्याचं मंथन केल्यावर तीन प्रकारच्या अग्नींची उत्पत्ती केली त्यांनी आणि त्याच्यामध्ये वैदिक विधीने हवन केलं त्यांनी. उर्वशीच्या सहवासाची इच्छा त्यांनी ते हवन करताना प्रकट केली होती, म्हणजे त्या इच्छेनेच त्यांनी हवन केलं होतं. त्यानंतर त्या अग्नीतून म्हणजे त्या अग्नीला मध्ये त्यांनी नाना प्रकारचे यज्ञाचं यजन केलं आणि त्याने गंधर्वलोक प्राप्त केला आणि मग उर्वशीचा आणि त्याचा वियोग पुन्हा झाला नाही. तत्पूर्वी पूर्वीच्या काळी अग्नी एकच होता. त्या एकाच अग्नीमध्ये हवन वगैरे सगळं होत असं. तर त्यातून तीन या मन्वंतरामध्ये तीन प्रकारच्या अग्नींचा प्रचार झाला, म्हणजे आहवनीय, गार्हपत्य आणि दाक्षिणाग्नी. तर ह्या अग्नीतून आता हवन वगैरे होत असतं. अग्निशाळेमध्ये हे तीन अग्नी असतात. या ठिकाणी हा सहावा अध्याय संपतो. यामध्ये चौऱ्याण्णव श्लोक आहेत. आता आपण सातवा अध्याय बघूया. त्यामध्ये जह्नू ऋषींचं गंगापान आणि जमदग्नी आणि विश्वामित्राची उत्पत्ती अशा कथा आहेत. श्री पराशर ऋषी म्हणाले, राजा पुरुरवाचा जो परमबुद्धिमान आयु नावाचा मुलगा होता, त्यानंतर त्याला आणखी जी मुलं झाली ती अमावसू, विश्वावसू, श्रुतायू, शतायू आणि अयुतावी अयुतायू म्हणजे एकूण अशी सहा मुलं त्याला झाली.
अमावसूला भीम, भीमाला कांचन, कांचनपासून सुहोत्र आणि सुहोत्रापासून जन्हू नावाचा मुलगा झाला, ज्याने आपली संपूर्ण यज्ञशाळा गंगाजलाने सगळी भरली आहे असं बघून तो लाल डोळे असणारे जे यज्ञपुरुष आहेत तर त्यांच्या त्यांनी आवाहन केलं आणि समाधीद्वारा त्यांनी त्या अग्नीला यज्ञपुरुषाला आपल्यामध्ये स्थापित केलं आणि संपूर्ण गंगाजल त्यांनी पिऊन टाकलं. तेव्हा देवर्षी वगैरे होते, त्यांनी प्रसन्न त्यांनी प्रसन्न केलं, म्हणजे त्या राजाला जन्नूला त्यांनी प्रसन्न केलं आणि गंगा जना नदीला त्यांनी आपल्या मुलीच्या रूपामध्ये मिळवलं, म्हणजे प्राप्त केलं, म्हणजे ती त्याची मुलगी झाली. जन्नूला सुमंतू नावाचा मुलगा झाला. सुमंतूला अजक, अजकाला बलका बलाकाश्व, बलाकाश्वला कुश, कुशापासून कुशांब मुलगा झाला. मग कुशनाभ, अधूर्तरजा आणि वसू अशी चार मुलं झाली. म्हणजे कुशाला ही चार मुलं होती. त्याच्यामध्ये कुशांबूने एका इच्छेने त्याने असा यज्ञ केला, तपश्चर्या केली की मला इंद्रासारखा मुलगा होऊ दे. त्याचं उग्र तप बघून बलामध्ये माझ्यासारखा अन्य कोई कोणीच होऊ नये या भयाने इंद्र स्वतःच त्याचा मुलगा झाला. तो गाधी नावाचा पुत्र कौशिक म्हणून ओळखला जाऊ लागला. म्हणजे विश्वामित्रांचे वडील आहेत ते. गाधीने सत्यवती नावाच्या मुलीला जन्म दिला. तिला भृगुपुत्र रुचिकाने पत्नी बनवलं, म्हणजे तिच्याशी विवाह केला. गाधीने अतिशय क्रोधी आणि अत्यंत वृद्धाशा ब्राह्मणाला कन्या देऊ नये अशीच इच्छा केली होती, म्हणून त्यांनी पहिल्यांदा रुचिकाला कन्येच्या मूल्यामध्ये चंद्रमाच्या समान कांतिमान आणि वायूच्या वेगाने धावणारे असतील असे एक सहस्र श्यामकर्ण घोडे त्यांनी त्याच्याकडे मागितले होते. पण महर्षी रुचिकाने अश्वतीर्थातून उत्पन्न झालेले तसेच एक हजार घोडे त्यांना वरुणाकडून घेऊन दिले होते. ही कथा दत्त महात्म्यामध्ये परमहंस परिव्राजकाचार्य टेंबेस्वामी महाराजांनी पण लिहिलेली आहे. तेव्हा रुचिकाने त्या कन्येशी विवाह केला. त्यानंतर त्यांनी संतान इच्छा इच्छेने सत्यवतीसाठी एक यज्ञी यज्ञीय खीर बनवली, त्याला चरू म्हणतात. आणि मग त्यांनी प्रसन्न झाले देवता आणि क्षत्रिय श्रेष्ठाच्या मुलाच्या उत्पत्तीसाठी त्यांनी एक आणि आणखीन एक चरू त्यांनी आपल्या म्हणजे तिची आई गाधीची पत्नी त्यांना त्यांच्यासाठी बनवला.
आणि एक चरू तुझ्यासाठी आहे आणि एक चरू तुझ्या आईसाठी आहे, याचा तुम्ही नीट उपयोग करा, असं सांगून ते वनामध्ये गेले. तर त्यावेळेला त्याचा उपयोग करायच्या वेळेला म्हणजे तो प्रसाद म्हणून घेण्याच्या पूर्वी सत्यवतीच्या मातेने असं म्हटलं तिला की सगळे लोक आपल्यासाठीच गुणवान पुत्रांची इच्छा करतात, आपल्या पत्नीचा जो भाऊ गुणामध्ये तिच्यापेक्षा श्रेष्ठ होईल असं कोणाला आवडत नाही, तर तू आप तुझा चरू मला दे आणि माझा तू तुझा तू खा, कारण माझ्या पुत्राला संपूर्ण भूमंडलाचं पालन करायचं आहे आणि तुझा मुलगा ब्राह्मण कुमार आहे, त्यामुळे तो बल, वीर्य, संपत्ती यांनी युक्त असून काय उपयोग होणार आहे, असं म्हणून सत्यवतीने आपला चरू मग म्हणजे असं आई म्हणाली म्हणून तिने तो चरू आपल्या आईला दिला. वनामधून परत आल्यानंतर ऋषींनी सत्यवतीला पाहिलं आणि ते रागवले. तिला म्हणाले, अगं पापिनी, तू असं का केलंस? मी तुला काय सांगितलं होतं, तू काय केलंस? आता तुझं शरीर बघ कसं भयानक प्रतीत होतंय. अवश्य तू आपल्या आईसाठी तयार केलेले चरू त्याचा उपयोग केलास, ते ते बरोबर नाही. मी त्याला त्यांच्यासाठी संपूर्ण ऐश्वर, पराक्रम, शूलता शूरता आणि बळाची संपत्ती असं जे होईल असा चरू मी तो तयार केला होता आणि तुझ्यासाठी मात्र शांती, ज्ञान, तितिक्षा असं ब्राह्मणोचित गुणांचा समावेश तुझ्या चरूमध्ये केला होता. म्हणजे तुझ्या आईला मी चांगला मोठा क्षत्रिय शूरवीर होईल अशा मुलाचे मंत्र त्यामध्ये होते आणि तुझ्यासाठी ब्राह्मणत्व ज्याला मिळेल असा चरू होता, पण तुम्ही त्याचा विपरीत उपयोग केला. आता तुला भयानक शस्त्रास्त्रधारी पालन कर्मामध्ये तत्पर असा क्षत्रियाच्या समान आचरण करणारा पुत्र होईल आणि तिला मात्र शांतिप्रिय ब्राह्मण आचार विचार करणारा असा मुलगा होईल. हे ऐकल्यानंतर सत्यवतीने त्यांचे पाय धरले आणि म्हटलं, भगवान, अज्ञानाने असं झालं म्हणून प्रसन्न व्हा आणि असं करा की ज्याम ज्यामुळे माझा मुलगा असा होणार नाही, माझा नातू असं झालं तरी चालेल. मग मुनी म्हणाले की ठीक आहे, असं होईल. आणि मग त्यांनी तिने जमदग्नींना जन्म दिला आणि तिच्या आईने विश्वामित्राला जन्म दिला आणि सत्यवती ही कौशिकी नावाची नदी झाली. जमदग्नीने क्ष इक्ष्वाकू कुलोद्भव रेणुका नावाच्या कन्येशी विवाह केला. ती रेणुराजाची मुलगी होती. त्याच्यामध्ये जमदग्नीने संपूर्ण क्षत्रियांचा ध्वंस करणारा भगवान परशुराम त्याला त्यांनी जन्म दिला. म्हणजे रेणुका आणि जमदग्नी यांचा मुलगा परशुराम.
आणि जो सकल लोक गुरु भगवान नारायणाचा अंश होता, म्हणजे नारायणाचा अवतार. देवतांनी विश्वामित्राला भृगुवंशीय शुनशेप पुत्ररूपाने दिला होता. त्याच्यानंतर पुन्हा देवरात नावाचा मुलगा झाला. मग मधुच्छंद, धनंजय, कृतदेव, अष्टक, कच्छप आणि हरितक अशी मुलं झाली. त्यामध्ये अन्यान्य ऋषिवंशामध्ये ज्याचा ज्याच्याशी विवाह करता येईल असे पुष्कळ कौशिक गोत्रीय पुत्रपौत्रादी जन्माला आले. इथे हा सातवा अध्याय संपतो. यामध्ये एकोणचाळीस श्लोक आहेत. धन्यवाद.